जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. मार्केटमधून आपण सिंदुर विकत आणतो तर तो तयार करताना त्याच्यामध्ये काय काय मिक्स केलं जातं हे आपल्याला माहिती नसतं. तर घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये सिंदुर तयार करायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी लागणार आहे आपल्याला हळद, ही घरी केलेली आहे. पाणी लागणार आहे थोडंसं. लिंबू तर छोटं जर असेल तर 1-1.5 लिंबू घ्यायचं आणि मोठं असेल तर एक पुरेसा आहे. रस भरपूर आहे याच्यामध्ये, रस कसा आहे त्याच्यानुसार लिंबू पूर्णपणे गाळून घ्यायचं आहे, त्यातलं जे बी वगैरे आहे ते येऊ द्यायचं नाही. त्यानंतर लागणार आहे एक चुन्याची पुडी, तर छोटी जर असेल तर 2 घ्यायच्या आणि ही या पद्धतीची जर असेल तर एक पुरेशी होऊन जाईल. अगदी सोपी पद्धत आहे. अगोदर आपल्याला चुना पूर्ण याच्यामध्ये काढून घ्यायचा. अर्धीच पुडी घेणार आहे सध्याची मी. याच्यामध्ये घालायचं आहे पाणी, अर्धीच घेतलेली आहे, जशी लागली तशी परत आपण घेऊ शकतो. मिक्स करायचं, खूप पातळ नाही करायचं हे आणि खूप घट्ट पण नाही ठेवायचं. हे ठेवायचं आहे बाजूला. त्यानंतर या वाटीमध्ये तयार करायचं आहे लिंबाचा रस. या लिंबामध्ये रस भरपूर आहे त्याच्यामुळे मोठं लिंबू घेतलेलं आहे. एका लिंबामध्ये भरपूर रस तयार झाला हा. हळद वापरायची आहे इथे घरी तयार केलेली जे तेली हळकुंड आहे त्याचीच हळद वापरायची आहे. त्याचा रंग तुम्हाला कत्था येईल, जो सिंदूरचा रंग असतो तो. आणि जर मार्केटमध्ये जे पाकिटामध्ये हळद अगदी पिवळी मिळते ती जर वापरली तर त्याचा रंग लाल होईल, जो सिंदूरचा रंग आहे तो येणार नाही, कुंकवाचा रंग तयार होईल ती हळद वापरल्यानंतर. तर सिंदूर जर तयार करायचा असेल तुम्हाला तर घरी केलेली तेली हळकुंडाचीच हळद इथे वापरायची आहे. चुन्याचं निवळी, ज्याच्यामध्ये चुन्यामध्ये पाणी टाकल्यानंतर त्याला चुन्याची निवळी म्हणतात, तर ती इथे थोडीशी टाकली की लगेच तुम्हाला रंग चेंज होताना दिसेल. लिंबाचा वापर इथे आपण याच्यासाठी करणार आहोत की जो रंग आहे तो कायम टिकून राहील आणि त्वचेवर जर जसं लिंबाचा रस आपण जसाच्या तसं जर त्वचेवर वापरला तर त्याचा दुष्परिणाम होतो, पण लिंबू जर एखाद्या पदार्थामध्ये मिक्स करून जेव्हा आपण त्वचेवर वापरतो तर त्याचा फायदा नक्कीच होतो. त्वचा पण चांगली राहते, त्वचेवरचे जे डाग असतात ते पण कमी होतात, पण कोणत्या तरी पदार्थामध्ये मिक्स केल्यानंतरच त्या लिंबाचा आपल्याला फायदा होतो. जशाच्या तसं लिंबाचा रस कधीच त्वचेवर वापरायचा नाही.
तसंच चुन्याचं सुद्धा आहे. बऱ्याच ताईंना वाटेल की चुना इथे वापरल्यानंतर त्याच्यामध्ये केमिकल आहे तर ते त्वचेवर काही त्याची हानी होईल का, तर तसं काहीच होणार नाही. शेतकरी जेव्हा शेतामध्ये काम करतात तर त्यांना जर एखादी जखम झाली तर वेळेवर तर तिथे काहीच नसतं, तर जो रक्तप्रवाह आहे त्या जखमेतून होतो तर तो थांबवण्यासाठी चुन्याचा वापर करतात शेतकरी. तर जखमही बरी होते आणि रक्तप्रवाह आहे तो पण थांबतो. चुन्यामध्ये कॅल्शियमचे गुणधर्म भरपूर आहे, त्याच्यामुळे पानामध्ये तर त्याचा उपयोग होतोच, पण चेहऱ्यावर किंवा त्वचेवर जर लावला तर त्याचा कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम होणार नाही. तर इथे मिक्स करायचं आहे. जसं जसं मिक्स केल्या जाईल तसा तसा त्याचा रंग चेंज होतो. सुरुवातीला तुम्हाला वाटेल की त्याचा रंग तर पिवळाच आहे, चेंज झालेला नाही, पण मिक्स केल्या जाईल आणि जसा वेळ जाईल तसा तसा त्याचा रंग पूर्णपणे चेंज होताना तुम्हाला इथे दिसेल. तर चुना सुरुवातीला मी अर्धीच पुडी वापरलेली होती, ती संपली आणि परत आता करायची आहे. तर चुन्याची जी पुडी आहे ती पूर्ण लागणार आहे, फक्त एकदम नाही टाकायचं. एकदम टाकल्यानंतर जो हळद आहे ती पातळ होऊ शकते. पातळ झाल्यानंतर त्याला वेळ द्यावा लागतो आणि उन्हामध्ये जास्त वेळ नाही ठेवायचा, अगदी 2-3 मिनिटच ठेवायचं आहे, कारण जास्त वेळ जर उन्हामध्ये ठेवलं तर त्याचा रंग चेंज होऊ शकतो. तर उन्हामध्ये ठेवायचं नाहीये, अगदी 2 मिनिटच ठेवायचं. त्याचा जो ओलसरपणा आहे तो थोडासा कमी झाला की काढून घ्यायचं. चुन्याचं घेतलेला होता वाटीमध्ये मी, तर त्याच्यामध्ये पाणी थोडं जास्त वाटलं मला, ते काढून टाकलं आणि परत तो राहिलेला चुना मिक्स केला आणि तो आता याच्यामध्ये पूर्णच टाकून देणार आहे. एक जी पुडी आहे चुन्याची ती पूर्ण इथे लागते. तुम्हाला जर कुंकू तयार करायचं असेल तर तुम्ही दुकानातून जी पिवळी हळद मिळते ती वापरली की त्याचा रंग, हीच प्रोसेस हीच आहे, फक्त हळद आहे, हळद आपल्याला वापरताना बदल करायचा आहे. घरी केलेली हळद जर वापरली तर त्याचा लाल रंग येत नाही, त्याचा रंग तुम्हाला कथ्या येईल, जो सिंदूरचा रंग असतो तो. तर मिक्स जसं जसं होत जातं तस तसा त्याचा रंग पूर्णपणे बदलत जातो. हळदीचे जे कण आहे ते पूर्ण मिक्स करायचे. सुरुवातीचा रंग आणि आताच्या रंगामध्ये तुम्हाला फरक दिसत असेल. एक 4-5 मिनिटं लागतात त्याला, खूप काही वेळ लागत नाही पूर्ण मिक्स करायला. आणि जसं जसं ते सुकत जातं तस तसा त्याचा रंग चेंज होत जातो. तर तुम्हाला आता आणखीन रंग थोडा कत्था जो कलर आहे जो सिंदूरचा तोच तो इथे तयार होताना दिसत असेल. अगदी सोपी पद्धत आहे आणि आपण स्वतः तयार करून राहिलो त्याच्यामुळे आपल्याला एक माहिती आहे की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल इथे यूज केलेलं नाही. एक 2 मिनिटं उन्हात ठेवायचं आहे, 2 मिनिटाच्या वर नाही ठेवायचं, कारण त्याचा जो रंग आहे तो चेंज होऊ शकतो. तर याच पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन नक्कीच भेटणार आहोत. तर तोपर्यंत धन्यवाद.